आता मी बारीक खिसणीने खिसून घेणार आहे हे. जास्त पण बटाटा घालायचा नाही, नाहीतर बटाटा बटाटा होतो जास्त, तर त्याच्यामुळे हे खिसून घेते मी. तर आता हा खिसून झालेला आहे, तर पाण्यात टाकायचा लगेच, कारण नाही तर काळा पडतो मग बटाटा. हे बघा, मी 2-3 पाण्याने धुवून घेतलेला आहे स्वच्छ. तर असं पाणी स्वच्छ झालं पाहिजे. आणि आता आपण करायला बुडाचं एक पातेलं घ्यायचं आणि एक वाटी साबुदाणा आहे, तर त्याच्यासाठी मी या वाटीने मी घेतला होता साबुदाणा एक वाटी, तर मी त्यानेच घालते. 3 वाट्या पाणी घालणार आहे, गरम पाणी हे. 3 वाट्या झाल्या, हे चौथी वाटी, 4 वाट्या घालायचं पाणी. 4 मिरच्या घेणार आहे आणि थोडेसे वाटून घेते हे. पाणी आपण गरम घातल्यामुळं लगेच उकळी आली पाण्याला, तर ह्याच्यात बटाटा घालणार. चांगला पिळून घ्यायचा आहे बटाटा. हा शिजू द्यायचं थोडंसं गरम पाण्यामध्ये. आता साबुदाणा पण मी पूर्ण मोकळा करून घेतलाय, ते पण टाकून घेते. चांगलं शिजू द्यायचं मस्त. थोडं काळं मीठ टाकते मी, हे उपवासाचं मीठ आहे, पण मी उपवासासाठी नाही करत, तरी पण टेस्ट छान येते त्याला. आणि थोडंसं साधं टाकते मीठ. आणि हे मिरची वाटलेली ते टाकणार आहे. तर मिक्स करून घ्यायचं. पूर्ण ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे हे. आता थोडीशी कोथिंबीर घालायची आपण. मी काही उपवासासाठी करत नाही म्हणून मी घालते, तुम्हाला नाही घालायची असेल तरी, उपवासाला चालत असेल तर घाला तुम्ही. कोण खातं कोण नाही खात. ह्याच्याने कलर खूप सुंदर दिसतो आणि टेस्ट पण छान येते, म्हणून मी घालते. चांगलं 15-20 मिनटं शिजवून घ्यायचं.
बघा मंडळी, हे पूर्ण ट्रान्सपरंट झालेलं आहे. तर आता हे अशा वेळेस बंद करायचं आहे आपल्याला. आणि आता थोडेसे जिरे घालणार आहे मी ह्याच्यामध्ये. जिरे पण छान लागतात याच्यामध्ये. तुम्ही उपवासासाठी खात नसाल तर नका घालू तुम्ही, पण आम्हाला आवडतात तर मी घातलेले आहेत. आणि आता आपण बंद करणार गॅस आणि थोड्या वेळ गार करायचं 10 मिनटं आणि मग पापड्या घालायला घ्यायचा. थोडंसं गार करूया, गॅस बंद केला आहे मी आता. मस्त झालं आहे आपलं मिश्रण. आता पापड्या घ्यायला घ्यायच्या, 10 मिनटं झालेलं आहे. तर हे असं दिसतंय बघा, गार थोडंसं गार झालेलं आहे, जास्त नाही. आता आपण करायला घेणार आहे. जास्त पसरवायच्या नाही त्याला. हे अशाच पद्धतीने मी सगळ्या पापड्या करून घेते आता. अशा पद्धतीने मी सगळ्या पापड्या करून घेतलेल्या आहेत. तर आता ह्याला 2 दिवस उन्हात वाळवायच्या, कडकडीत उन्हात. मंडळी कशा उन्हामध्ये मस्त वाळतायत पापड्या. तर इथं मी असा ट्रे ठेवलेला आहे आणि स्टूलवर ठेवून दिलेले आहेत. तर उन्हामध्ये छान वाळतायत आता. हे बघा मंडळी, आता थोड्याशा सुकलेल्या आहेत हे. तर हे अशा पलटी करायच्या आपण. हे मस्तपैकी ना अशा निघतात, पण लगेच पटकन निघतात. हे बघा, या पद्धतीने सगळ्या पलटी करून घ्यायच्या. आणि चांगल्या सुकू द्यायच्या आणखीन उन्हात. एक दिवस कडकडीत उन्हात आणखीन सुकून द्यायच्या दुसऱ्या दिवशी पण. हे आता अर्ध्या तर चांगल्या सुकलेल्या आहेत, ह्या साईडने तर पूर्ण सुकलेल्या आहेत, आतली साईड राहिली ओली फक्त. हे बघा मंडळी, आपल्या 2 दिवस चांगले वाळलेले आहेत ह्या पापड्या. तर आता मी तळून दाखवते तुम्हाला. तेल तापलेलं आहे मंडळी, तर आता आपण पापड्या तळून घेऊया. एकदम मस्त फुलत आहेत बघा. हे बघा, खूप छान होत आहेत मंडळी, मस्त झालेले आहेत, एकदम खुसखुशीत झालेले आहेत पापडे आपल्या. मी तोडून पण दाखवते. हे बघा, एकदम चुरा होतोय. एक छोटी वाटीपासून आपल्या 30-40 पापड्या झालेल्या आहेत आणि खायला पण एकदम भारी लागतात. तुम्ही आवाज ऐकू शकता, हे बघा. तर या पद्धतीने नक्की करून बघा तुम्ही पण. हे बघा मंडळी, खूप सुंदर झालेल्या आहेत पापड्या. तर नक्की करून बघा तुम्ही पण. आणि काय झंझट नाही, ऊन पण नसेल तरी पण घरात वाळतात मस्त. आणि आवडल्या तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.